मालवण तालुक्यातील पळसंब गावठणवाडी पाजतकोंड येथे श्री जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब आणि ज्येष्ठ नागरिक सेवा संघ पळसंब यांच्या संयुक्त विद्यमाने वनभोजन सोहळा संपन्न झाला. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात गवळदेवाला नारळ वाढवून करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते श्री प्रमोद सावंत यांनी उपस्थित मान्यवर तसेच सर्व सहभागींचे स्वागत केले आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर त्रिंबक गावचे संदेश रावले यांनी स्वरसंदेश कराओके सादरीकरणाची सुरुवात भक्तिगीताने केली. वायंगवडे गावचे निवृत्त सैनिक श्री महादेव परब यांनी सहज व सोप्या शैलीत आरोग्य फिटनेसविषयी पद्धतीचे मार्गदर्शन केले. त्यानंतर आचरा पोलीस स्टेशनचे श्री चौरगे व श्री परब यांनी ज्येष्ठ नागरिक यांच्या ऑनलाईन फसवणूक सुरक्षा याविषयी मार्गदर्शन केले. आपण कधीही हाक मारा, पोलीस प्रशासन सदैव तुमच्या सोबत आहे असा संदेश देखील दिला. जेवणानंतरच्या दुपारच्या सत्रात त्रिंबक येथील श्री सुरेंद्र सकपाळ व श्री गायकवाड यांनी कविता व नर्मविनोदांचे सादरीकरण केले. मंडळाचे आजीव सभासद श्री दिगंबर साटम यांनी आपण सर्व एकोप्याने राहूया असे सांगत ज्येष्ठ नागरिक म्हणून एकत्र येत गाणी ऐकणे, खेळ खेळणे व आरोग्यविषयक माहिती समजून घेणे हा अनुभव आनंददायी, प्रेरक व अविस्मरणीय होता असे सांगितले. मंडळाच्या वतीने कार्यक्रम स्थळापर्यंत व परतीची वाहन व्यवस्था केली गेली याबद्दल ज्येष्ठांनी समाधान व्यक्त केले. श्री पळसंब देवस्थान मानकरी व ज्येष्ठ नागरिक श्री अण्णा कापडी यांनी आजचा दिवस खूप आनंदाचा क्षण आहे, आपण सर्वांनी मिळून मिसळून वनभोजन सोहळा सादर करताना मान्यवरांचे विचार ऐकायला मिळाले. तसेच पळसंब गावात नाविन्यपूर्ण उपक्रम मंडळाच्या वतीने आयोजित होत असतात त्याबद्दल मंडळाची प्रशंसा केली. यावेळी श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष श्री उल्हास सावंत, चंद्रकांत गोलतकर, अमित पुजारे, अमरेश पुजारे, हितेश सावंत, शेखर पुजारे, बबन पुजारे, वैभव परब, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री दादा गावकर, रतिका गोलतकर, मधुकर कदम, विश्वनाथ गोलतकर तसेच ज्येष्ठ नागरिक सभासद, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावातील सर्व देवस्थान मानकरी, प्रतिष्ठित व्यक्ती, रहिवासी, महिला वर्ग आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.